टाकतात.
आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची, आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची, आम्ही उघडी बोहडची बाळ प्रवरमाईची, आम्ही उघडी बोहडची बाळ प्रवरमाईची, आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची.
हा, मुलांचे.
खेळू टेकडी भवाती पळू वाऱ्याच्या संगती, खेळू टेकडी भवाती पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघरू आभाळ लोळू पृथ्वी भरती, वर पांघरू आभाळ लोळू पृथ्वी भरती. आम्ही डोंगर, आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वादर नळीचे, आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वादर नळीचे, गाव वहाळा पाल्याडा आम्ही उंबर माळीचे, गाव वहाळा पाल्याडा आम्ही उंबर माळीचे, आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची. बस सूर्याचं रुसून पाहू चंद्राचं हस, आम्ही डोंगर कळसुबाईची. डोया भाळ पेलीत चालू सिंहाच्या चालीत, डोया भाळ पेलीत.
फोटो घ्या पूर्ण. हा, जोरात.
आम्ही डोंगर यंकुना हात लावून डोंगर राजाची पोर कळसुबाईची, आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची, आम्ही उघडी
सरजी. एकच.
आहे बेटा साक्षी, इथं माग पण बसलेले तिघ जण, त्यांच्यासाठी पण.
हो, शाळेतच आहे.
नाही बेटा, झाला आता संपला.
आम्ही वाघाच्या गवळणाचे, आम्ही वादर नळीचे, आम्ही वाघाच्या गवळणाचे, आम्ही वादर नळीचे. गाव वहाळ पाल्याड आम्ही उंबर माळीचे, गाव वहाळ पाल्याड आम्ही उंबर माळीचे. आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची. बस सूर्याचं रुसून पाहू चंद्राचं हसून, बस सूर्याचं रुसून पाहू चंद्राचं हसून. बोलू वाजती गिडाशी नाचू घोंगडी नेसून, बोलू वाजती गिडाशी नाचू घोंगडी नेसून. आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची. डोळ्या भळपेलीत चालू सिंहाच्या चालीत, डोळ्या भळपेलीत चालू सिंहाच्या चालीत. हिंडू झाडा कड्यावरी बोल पक्ष्यांच्या बोलीत, हिंडू झाडा कड्यावरी बोल पक्ष्यांच्या बोलीत. आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची. आम्ही सशाच्या वेगानं जाऊ डोंगर यंगुन, आम्ही सशाच्या वेगानं जाऊ डोंगर यंगुन. हात लावून गंगना, हात लावून कंगना येऊ चांदण्या घेऊन, हात लावून कंगना येऊ चांदण्या घेऊन. आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची, आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची. आम्ही उघडी बोडकी बाळ परवरा माईची, आम्ही उघडी बोडकी बाळ परवरा माईची. आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची, आम्ही डोंगर राजाची पोर कळसुबाईची, पोर कळसुबाईची.
तयारी, आपली आपली जागा घ्या. अनुष्का वाघ.
बाहुली माझी.
आपल्या शाळेतली सगळ्यात जास्त पार्टिसिपेशन रील्स, भारतात नंबर 1. या गीतावर तुझं एक रील होऊ दे. चल.
मुवमेंट करायची.
ठीक आहे. नाही, लाईव्ह कर ना, कर ना. 1, 2, 8000 व्ह्यूज, कमालच आहे, कमाल. किती वेळ, किती मिनिट तिने दिले.
आम्ही उघडी बोडकी बाळ.
घेऊ हातामा भाकर वर भाजीला होकर, घेऊ हातामा वर
आणि अनुष्का वाघ, हे आवाज का कमी होतोय?
खाऊ खडकामा बसून देऊ कुशीत ढेकर, खाऊ खडकात ढेकर, आम्ही डोंगर राजाची पोरगी कळसुबाईची.
आपण टाळ्या वाजवायचे आहेत अनुष्कासाठी.
नमस्कार, माझे नाव भाविक सुग्रीव मुंडे. मी पाचवीत शिकतो. काल आमचा पालावरचं जेवण हा कार्यक्रम घडला. त्या पालावरच्या जेवणात आम्ही नववीच्या वनवासी या कवितेवर नृत्य केले. ते नृत्य चांगले होते व त्याचे जी वनवासी कविता होती ती त्या कळसुबाई शिखराच्या रांगेत लागणाऱ्या लोक राहतात त्यांच्यावरती आधारित होती. आम्ही बी काल आमचे आमचे पाल बांधून त्याच्यात भाकरी बनवल्या. आम्ही सर्व शिक्षकांना त्या भाकरी दिल्या. सर्व.
हे ठरले होते. आम्ही झोपड्या बांधल्या, जेवण केलं, पिठलं केलं व आम्ही त्या इयत्ता नववीच्या कवितेवर, वनवासी कवितेवर आम्ही नृत्य बसवले होते. या नृत्यामध्ये वाळ मॅम, दाभाडे सर हे नृत्य वाळ मॅम व दाभाडे सर यांनी बसवले होते. ते नृत्य माननीय नाना यांनी पाहिले होते ते. धन्यवाद.
सांगाल, आज आपल्या पाल्यानं आज यामध्ये सहभाग घेतलेला आहे, कसं वाटतं आपल्याला आज जो कार्यक्रम उपक्रम राबविला शाळेमध्ये यामध्ये?
सरांनी जो हा कार्यक्रम घेतला याच्यामध्ये फार म्हणजे मुलांना पाल्यावरचं जीवन कसं जगायचं याच्यातनं ज्ञान मिळावं यासाठी सरांनी म्हणजे असे बरेच उपक्रम दरवर्षी घेतात. सरांच्या शाळेमध्ये दर पाल्यावरचं जीवन असेल किंवा शैक्षणिक रानातली सहल असेल, असे सर भरपूर घेतात. आणि हे पाल्यावरचं जीवन बघून तर असं वाटलं की खरंच रानातले लोक कसं राहतात हे याचं थोडासा अभ्यास मुलांना झाला पाहिजे याच्यासाठी असं हे वाटतंय.
आपलं नाव?
विक्रम मनोहर हरणे. मी सरा म्हणजे धर्मवीर शाळेतच शिकलेलो आहे 2000.
सरांचा मुलगा पण आहे, माझा मुलगा पण आहे, धर्मवीर संभाजीमध्येच शिकतो.
नारायण बाभुळगावकर, मुख्याध्यापक, धर्मवीर संभाजी विद्यालय. इयत्ता नववीला एक वनवासी नावाची कविता आहे आणि त्या कवितेवर आधारित म्हणजे कृतीतून शिक्षण, नवीन शैक्षणिक जे धोरण आहे त्यामध्ये कृतीतून शिक्षण व्हावं म्हणून अशा दृष्टीने आम्ही पालावरचं जीवन, त्या कवितेमध्ये एक उल्लेख आहे उंबरमाळ म्हणून. हा नाशिकच्या तिथला कळसुबाई डोंगराच्या तिथला असलेला भाग आहे. तिथले जीवन, आदिवासी व्यक्ती, आदिवासी लोक कसं जीवन जगतात यावर आधारित अशा प्रकारचं एक मुद्दाम कृतीतून शिक्षण. मग त्यांनी स्वतःच्या पाल बांधणं, त्याच्यावर साड्या टाकणं, काही मुलींनी पाचवी सहावीच्या मुलींनी तर असे छोटे छोटे आपले बाहुले आणले, बाहुल्या रूपी बाळ आपल्या झोपडीमध्ये टाकले आणि मुलांना झोका दिला. मग त्याच्या भोवती छान रांगोळी काढली. कुणी फक्त आमची एकच अट होती की आम्ही पिठलं भाकरीन ठेचा, याच्या पलीकडे दुसरा प्रकार करायला परवानगी नव्हती. आणि मुलांनी इतकं मन लावून अशा प्रकारचं पिठलं भाकरी भात केलं, पिठलं आणि भाकरी आणि ठेचा केला की त्यांनी स्वतः तर खाल्लंच, पण पाल पाहण्यासाठी आलेले जे पाहुणे होते त्या पाहुण्यांचे सुद्धा त्यांनी बर्दाश्त ठेवले, सगळ्यांना मनसोक्त खाऊ घातलं. आणि मग ही कविता पाठांतर व्हावी म्हणून आम्ही दिवसभर त्या ह्याच्यात पालावर आम्ही कविता लावली आणि कविता लावत असताना त्याच्यावर एक आदिवासी नृत्य केलं आमच्या मुलांनी. आमच्या नम्रता वायाळ मॅडम आणि दाभाडे सरांनी ते नृत्य बसवलं आणि ह्या सगळ्या पाल ठोकण्यासाठी जी मदत केली आमचे अनिल सोनवणे आणि गजानन गाडेकर सरांनी खूप मोठी मदत केली आणि जवळपास 47 पाल उभ्या केल्या. एका पालीमध्ये सरासरी 6 मुलं होते, असे जवळपास 250 ते 300 मुलं त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. छान गरम गरम भाकरी, गरम गरम पिठलं आणि ह्या सगळ्याचा आस्वाद आमचे अध्यक्ष माननीय हरिभाऊजी बागडे नाना यांनी सुद्धा त्याचा आस्वाद घेतला. निवृत्ती पाटील गावंडे आले होते, मेधाताई नाईक आमच्या संचालिका आहेत त्या पण आल्या होत्या आणि सगळ्यांनी मनसोक्त असा आस्वाद घेतला. आणि या याच्यावर नृत्य पाहून पाहत पाहत म्हणजे मुलांनी म्हणजे ती कविताच आता त्यांना पाठ झाली. म्हणून मी म्हणणं की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे कृतीतून शिक्षण, म्हणून कृतीतून शिक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न केला. आमचे काकडे सरांनी आग्रह केला किंवा या वनवासी कवितेवर तुम्ही हा प्रकल्प घ्या आणि म्हणून तशा दृष्टीनं आम्ही असा हा प्रकल्प घेतला. आणि या सगळ्या मुलांनी इतकं सुंदर भाकरी केल्या. काही त्रेधा तिरपीट झाली पाचवी सहावीच्या मुलांची की त्यांना भाकरी करताना मोडल्या, चटके बसले. पण हा पण हा दुसरा उद्देश होता की भाकरी करणं, स्वयंपाक करणं फक्त काही स्त्रीचीच वर्गाची जिम्मेदारी नाही, तर मुलांची सुद्धा जबाबदारी आहे. म्हणून ते सगळं झाल्यानंतर ते पूर्ण पाल ज्याचा स्वच्छ होईल त्याला आपण प्रथम क्रमांक देण्याचं ठरवलं आणि मग तशाच दृष्टीने त्याचं मूल्यमापन करणं चालू आहे. म्हणून मुलांनी भाकरी केल्या, मुलींनी भाकरी केल्या, पिठलं केलं, पण कच्च्या मात्र कोणाच्याच राहिल्या नाही. त्यांनी हारावर छान भाजल्या. पण अशा पद्धतीनं आम्ही एक पालावरचा जीवन कसं जीवन जगतात त्याचं एक उत्तम उदाहरण याच्यात मुलांना घालून दिलं, जेणेकरून कुठल्याही संकटावर ते आज सहज मात करून आपलं स्वतःचे उदरनिर्वाह करू शकतात. धन्यवाद.